अंबरनाथ वाहतूक विभागाने जून आणि जुलै अशा दोन महिन्यात मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या दीडशे जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल दहा लाख साठ हजार रुपयांचा दंड वसूल केलाय. तसेच परमिट संपलेल्या एकशे सतरा वाहनांवर कारवाई करत त्यांच्याकडून एक लाख साठ हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याचं वाहतूक विभागाकडून सांगण्यात आलंय. जून महिन्यापासूनच मान्सून विशेष ड्रिंक & ड्राईव्ह या वाहतूक विभागाने सुरू केला असून नागरिकांनी मद्यपान करून वाहन चालवू नका, अन्यथा आपल्यावर कठोर आणि कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जून व जुलै महिन्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या लोकांवर विशेष कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे पन्नास लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकी दहा दहा हजार रुपयेप्रमाणे कोर्टात त्यांना.